चला पाटील, हा चला चला चला, हा चल की आता, चल चल निघायचे ना. हा मग चला. अरे हो थांब जरा, एवढं काय ओरडतोय. हा चल. अरे काय हो, चल. अरे हो जायचंच आहे, चला. थांब की, थांब जरा, जायचंच आहे. दोन मिनिट थांब, दोन मिनिट, दोन मिनिट थांब, जायचंच आहे. बब्या घेऊन जाऊ का शंभूला? अयो नको का रे, घेऊन जातो की त्याला, घेऊन जातो. बब्या तुझ्या पोराला फिराय फिराय घेऊन जातो ना, आणतो परत, आणतो परत, आणतो परत, घेऊन येईन ना त्याला.
हम्म, छान भेटले. दहाला एकच पडलं म्हणजे शंभरचे.
हे बाळा Babdya, मी रिटर्न आणतो त्याला. हा आणतो ना, आणतो आणतो बाळा. हम्म ते बघ
एक फुलाची माळ आहे.
हे नटून बसले. बबी अरे दोन मिनिटात घेऊन आलो फिरून त्याला, पाच हा लगेच घेऊन येतो रिटर्न, लग लगेच आणतो, लगेच आणतो, लगेच घेऊन जाऊ जाऊ हा आणतो ना, आणतो ना, लगेच आणतो. Babdya अरे ते नटून थटून बसलं रे बाळा. बब्या त्याला लगेच घेऊन येतो मी. हा जाऊन घेऊन, अरे लगेच घेऊन येतो त्याला, पाच मिनिटात घेऊन येतो फक्त. अरे त्याला काय सोडून नाही येणार मी कुठं. काय माणूस आहे बाबा. त्या बघ त्याचं काय चाललं, त्याला वाटतं कधी घेऊन जाईल, आणि हे काय जाऊन द्याय नाही. Babdya ऐक, ऐक माझं, माझं ऐक, ऐक, ऐकून घे, ऐक. चल रे शंभू आपलं, चल शंभू उठ, चल जाऊ दे, चल. ते बघ बघ Babdya, चल चल शंभू आपलं,
नाही झोप असतो नाही असं एक झोप नाही झाली म्हणून झोप.
चल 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 शंभू उतर खाली, चला चल. त्या बघ, त्या बघ, चल शंभू आपलं, चल. ते Babdya काय जाऊन द्याय ना त्याला. अरे सोड सोड Babdya, ऐक ऐक ऐक, तू बस दोन मिनिट इथं बस, इथं बस, बस, मी त्याला घेऊन येतो लगेच, लगेच घेऊन येतो, घेऊन येतो त्याला लगेच.
चालायचं शंभू आपला बाळा, चालायचं. चल उठ, चल. हा हा चल आपलं, चल चल चल. तो रेडीच आहे. नाही नाही, चालत जायचंय बाळा, चालत जायचंय. बाबडे मी घेऊन येतो त्याला लावून. हा लगेच येतो, माघारी आणणार आहे त्याला मी. अरे आणणार आहे त्याला. हो त्याला काय सोडून थोडी येणार आहे मी बाळा. हं? हो काय हो, रुसू नको, मी घेऊन येतो त्याला लगेच. हां हां बबी Babdya ऐक ऐक ऐक. त्याला वाटतंय ब शंभूला घेऊनच जाऊ नाही. अरे लगेच घेऊ आणतो मी त्याला बब्या, पाच मिनिटात जाऊन येतो आणि तुला लगेच घेऊन जातो ना खाली. हा घेऊन येतो त्याला, पाच मिनिटात आणतो, पाच मिनिटात आणतो त्याला. हं बबी हे राजा, त बघ त बघ ते बघ ते बघ कसं चिडतंय. आणतो त्याला मी लगेच. उठ, रुसू नको तू, जा आईकडे जा तोपर्यंत, जा उठ. काय करायचं, सारे नखरेच करतय बाब्या. हे राजा ऐक दोन मिनटं ब ऐक ना, शंभूला फक्त चक्कर मारून आणतो मी, राईड मारीत नाही त्याला, लगेच घेऊन येतो. हा बबी, काय खरं नाही बाबा ह्याचं. चल शंभू चल, जाऊ दे आपलं, चल बाहेर आपलं, चल चल. हा चल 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 आपलं, चल बाहेर बाहेर चल चल निघ. लिफ्ट कुठे बघ आपली, चल जाऊ दे, याला झोपू दे, लगेच आणतो त्याला. हा बाब्या ऐ. <laughs>